कुंभमेळ्यामुळे prayagrajमधील त्रिवेणी संगमाची चर्चा होते आणि त्रिवेणी संगमाचा विषय निघाला की गंगा, यमुना या नद्यांसोबत सरस्वती नदीचाही हमखास उल्लेख होतो. गेली कित्येक वर्षापासून सरस्वती नदी एक गूढ बनून राहिली आहे. या नदीचं खरोखरच अस्तित्व आहे का? ती भारतात नेमकी कुठे अस्तित्वात आहे किंवा होती याबद्दल बरीच चर्चा झाली आणि अजूनही ती होत असते. पौराणिक कथांमध्ये सरस्वती नदीचा उल्लेख आहे. अलीकडच्या काळात यावर काही संशोधन देखील झालं आहे, तरी अनेक मुद्द्यांवर चर्चा होतच असते. आपण नेहमीच ऐकतो, वाचतो की त्रिवेणी संगम हा गंगा, यमुना आणि सरस्वती नद्यांचा संगम आहे. सध्या prayagrajमधील त्रिवेणी संगमाच्या ठिकाणी फक्त गंगा आणि यमुना या नद्याच दिसतात. या दोन नद्यांचं पाणी तिथे एकत्र होतं. संगमाच्या ठिकाणी यमुना नदी पश्चिमेकडून वाहत येते, तर गंगा नदी उत्तर दिशेकडून वाहत येते. त्रिवेणी संगमावर या दोन्ही नद्या एकत्र होतात. तिथून पुढे ती गंगा नदी म्हणून ओळखली जाते. या संगमाला त्रिवेणी संगम असं जरी म्हणत असले तरी तिसरी सरस्वती नदी संगमाच्या ठिकाणी का दिसत नाही? काही विश्लेषकांचं म्हणणं आहे की सरस्वती नदी त्रिवेणी संगमात एक आंतरप्रवाह म्हणून वाहते. सरस्वती नदी लुप्त किंवा गायब होण्यामागे अनेक कथा असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. पुराणानुसार सरस्वती नदीला ब्रह्मदेवाची मुलगी म्हटलं जातं. असं म्हटलं जातं की एकदा सरस्वती पूर्वा राज्याच्या प्रेमात पडली. पूर्वा कौशंबी राज्याचा राज्य होता. ते prayagrajजवळ आहे. ब्रह्मदेवाला याबद्दल कळालं आणि रागाच्या भरात ब्रह्मदेवाने सरस्वतीला गायब होण्याचा शाप दिला. अशीच एक दुसरी पौराणिक कथा आहे. त्यामध्ये असे म्हणतात की सरस्वती नदीचा उगम बद्रीनाथच्या परिसरात होतो. एका ऋषीनं शाप दिल्यामुळे ही नदी नामशेष झाली. असं म्हटलं जातं की सरस्वती नदीच्या प्रवाहामुळे जो आवाज निर्माण व्हायचा त्यामुळे त्या ऋषीला तपश्चर्येत अडथळा निर्माण व्हायचा. पुराण आणि प्राचीन शास्त्रानुसार prayagrajमधील त्रिवेणी संगमावर